सांगोला तालुक्यातील खिलारवाडी या ठिकाणी दुप्पट पैशाचं आमिष दाखवत भोंदूबाबासह पाच जणांनी मिळून संभाजी ब्रिगेडच्या श- अ, शाखाध्यक्षाला जिवंत शंख देत शंखाच्या पूजेसाठी म्हणून एकूण पंचवीस लाख पन्नास हजार रुपये घेत फसवणूक केली. या प्रकरणी भोंदूबाबा आरोपी सूरज पोपट पारसे, राहणार कोळेगाव, तालुका माळशिरस याला न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली. पोलिसांना या गुन्ह्यात मेघराज आवतडे उर्फ बाबा पाटील, राहणार माळशिरस, अनिल मोरे, राहणार अकलूज व सलीम शेख, राहणार कर्नाटक यांची नावं अ, निष्पन्न झालीत. तर यातील अनोळखी महिलेचे नाव अद्याप निष्पन्न झाले नसल्याची माहिती सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सहा एप्रिल रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास माध्यमांशी बोलताना अ, दिली आहे. सदरची फसवणूक हे एकवीस ते चोवीस फेब्रुवारी दरम्यान झाल्याचं पोलीस निरीक्षक खंदाळे म्हणाले आहेत.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.